मनसेने भ्रष्ट अधिकाऱ्याला फासलं काळं, 10 वर्षात बदली नाही, अनेक प्रकरणात पैसे उकळल्याचा आरोप. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे भ्रष्ट अधिकारी सुरेशचव्हाण यांना काळं फासण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दिनांक 13 ऑक्टोबर 2023 रोजी नागपूर सुधार प्रन्यासवर पक्षाचे नेते संदीप देशपांडे तसंच मनसे नेते राजू उंबरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चा काढून तत्कालीन सभापती मनोज कुमार सूर्यवंशी यांना सुरेश चव्हाणच्या विरोधात निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी भ्रष्ट अधिकारी सुरेशचव्हाण या अधिकाऱ्यास नागपूर सुधार प्रन्यासच्या विभागीय कार्यालय इथं सलग 10 वर्ष सेवेत ठेवलं गेलं, परंतु या अधिकाऱ्याची या दरम्यान एकदाही बदली करण्यात आली नाही. त्यामुळेच यांनी मोठ्या प्रमाणात अनेक गैरव्यवहार केलेत. मौजा चिखलीदेव येथील खसरा क्रमांक 8384/1 या नागपूर सुधार प्रन्यासच्या मालकीच्या भूखंडावर अनधिकृतपणे बसलेले अतिक्रमणकारी यांच्याकडून अवैधरित्या भूखंड वाटप करण्याचं आमिष दाखवून लाखो रुपये उकळले. शासनाद्वारे वाटप केलेल्या विकास निधी अंतर्गत मध्य नागपुरातील भानखेडा येथील सिमेंट रस्त्यांची विकास कामं न करता व महानगरपालिकेतर्फे केलेली विकास कामं दर्शवून खोटी बिलं तयार करून स्वतःचे तसेच कंत्राटदार मिळून शासनाची फसवणूक केली, असे एक ना अनेक आरोप लावत मनसे नेते तुषार गिरे यांच्या नेतृत्वात सुरेश चव्हाण यांना काळं फासण्यात आलं. या घटनेनं नागपूर सुधार प्रन्यासमध्ये प्रचंड खळबळ माजली. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।